आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री कधी मिळणार, असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या, भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी केला आहे. दिल्लीला तिसऱ्या महिला मुख्यमंत्री मिळाल्या, मात्र दिल्लीप्रमाणे महाराष्ट्रालाही महिला मुख्यमंत्री कधी मिळणार, असा सवाल त्यांनी केला आहे.
दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी मार्लेना यांचं मनापासून अभिनंदन. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी तीन महिला आतापर्यंत ज्या आहेत त्या मुख्यमंत्री झाल्या. महाराष्ट्र मात्र आतापर्यंत मागे राहिलेला आहे. लवकरच विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. आता तरी महाराष्ट्र महिला मुख्यमंत्रीपद देणार का? का फक्त लाडक्या बहीण योजना काढायच्या, राख्या बांधून घ्यायच्या आणि मुख्यमंत्री पदावर मात्र निवडून यायला स्पर्धा करायची आणि त्यात महिलाच ठेवायची नाही, अशा पद्धतीचं राजकारण जे आहे ते महाराष्ट्रात चालतं. मला वाटतंय की दिल्लीला जर महिला मुख्यमंत्री तिसऱ्यांदा होऊ शकते, तर महाराष्ट्रात तर आतापर्यंत एकही महिला मुख्यमंत्री झालेली नाहीये. यापुढे महिला मुख्यमंत्री पद महाराष्ट्राला असणं फार गरजेचं आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.